सर मी परभणी पथकातील होमगार्ड दहा एकोणचाळीस गंगाधर जाधव सर हा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल नाही पोहोचल हे मला माहीत नाही सर पण सर आमचे काही ग्रुप आहेत होमगार्डचे त्या ग्रुपवर समजा हा व्हिडिओ मी टाकला तर तुमच्यावर पोहोचेल अशी माझी अपेक्षा आहे आणि तुम्हाला एक मागणी आहे सर माझी मनापासून सर आमचे पंचेचाळीस हजार होमगार्ड आहे सर आणि त्यांचे कुटुंब सगळे ते सर वाऱ्यावर एकदम खायचे वांधेत राहायचे वांधेत सर सर आम्हाला ड्युटी भेटते तर सण समारंभालाच उदाहरणार्थ दिवाळी दसरा ईद पोळा ह्याच टायमाला सर हे आम्हाला ड्युट्या भेटत नाही काहीच नाही सर आणि आणखीन सर जेव्हा दिवाळीला दसऱ्याला आम्ही जेव्हा वर्धी अंगावर घालून बाहेर निघतो ना सर तो लोकांचा बघायचा दृष्टिकोन खूप वेगळा असतो सर त्यांना माहिती आहे हे चार दिवसाचे पोलीस आहेत फक्त चार दिवसाचे म्हणून सर ते फील आलं होतं सर मान्य वर्दी हे आम्ही वर्दीचा खूप मान ठेवतो आम्ही काम पण मनापासून करतो सर पण सर जेव्हा आमचे लिकराबाळं म्हणतात की पप्पानं पोलीसचा ड्रेस घातला बाबानं पोलीसचा ड्रेस घातला तेव्हा आम्हाला वाटतं सर की बारा म्हणे ड्रेस अंगावर पाहिजे आपल्या पण सर इच्छा खूप आहे सगळं काय असून सर आम्हाला ड्युट्या भेटत नाही सर आणि बाहेर कामाला जायचं म्हटलं तर कोणी कामालासुद्धा लावत नाही सर कारण की सर बाहेर कामाला गेलं तर ड्युटी होत नाही आणि जर ड्युटीला गेलं तर बाहेर काम करायला जमत नाही बाहेर जिथे ज्याच्या इथं काम करालो तो मला कर डायरेक्ट म्हणतो यार तू होम गार्ड आहेस तू सुट्ट्या मारतो तू ड्युटीला येत नाहीस मग ते कामावर काळून टाकतो सर आम्हाला आणि दुसरं कुठं कामाला गेलो तर लोकसुद्धा म्हणतात की यार तू होमगार्ड आहेस तू असं कसं काम करायला कामाला लाज नसते सर काम कोणतं करायला तयार आहेत आम्ही पण आमची अपेक्षा आहे सर आम्ही अंगावर वर्दी घातलेली आहे ती चार दिवसाची वर्दी नको सर अंगावर आमच्या आमची अपेक्षा आहे सर की आम्हाला बारा महिने ड्युटी द्या सर तुम्ही पगार कमी द्या पगाराबद्दल काय हरकत आहे सर पगार कमी द्या पण बारा महिने ड्यूटी द्या सर आणि सर आमचे रविवार महिन्यातून चार पिरियड होतात दर रविवारी सर रविवारी फक्त एक दिवस आम्हाला भेटवला की वर्दी घालून ते पिरियड करण्याचा तुम्ही सर कोणत्या जिल्ह्यात एकदा रविवारी जाऊन बघा सर सकाळी सातला आठला जाऊन बघा सर लोक आमच्या मान जितके होमगार्ड आहेत त्यांच्या मनात इतका जोश असतो सर एकाच दिवशी फक्त तितकं मनापासून काम करतात तर कर विचारू नका सर बस त्यांची अपेक्षा आहे सगळ्याचं म्हणणं हेच असते की यार आपल्याला हे दर बारा महिने ड्युटी भेटली पाहिजे आणि बारा महिने देशात सेवा महाराष्ट्राची से सेवा करण्याचा चान्स भेटला पाहिजे सर आम्हाला सर आम्ही काम चुकार करणारी माणसं नाही सर सर आम्ही पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो सर होळी असो सण असो कोणताच विषय असो आम्ही काम करतो सर पण सर दरवेळेस इतके लोक मुख्यमंत्री होऊन गेले सर पण आमचा विचार आजपर्यंत का केला नाही सर सर आम्ही माणूस नाहीत का आमच्या वर्दी नाही सर आमची संघटना पण आहे ना सर मान्य आम्ही मोर्चा काढत नाहीत नाही उपोषण करत नाहीत हा मला अधिकार नाही पण सर आम्ही कायद्यानुसार हेनुसार केलं सर पण काय ना काय अडथळामध्ये येतो सर सर एक तर हे खातं बरखात करून टाका सर संपून टाका सर नाही सर होमगार्डला न्याय द्या सर कारण की होमगार्डची जी परिस्थिती आहे ती फक्त होमगार्डलाच माहिती आहे काय काय नाही आणि होमगार्डच्या मित्राला नाही कारण बाकीचे मित्र आमचे आहेत ते कामाला इकडे तिकडे बाहेर जातात पण सर आम्हाला कोणी कामाला लावत नाही सर आणि वर्दी अंकवर असल्यामुळे सगळेजण सरच म्हणतात त्या वर्दीसाठी पण जेव्हा वर्दी अंकवर निघली ना आमच्या तेव्हा आम्ही कोणी विचारत नाही सर आम्हाला कोणीच विचारत नाही कोणी विचारत नाही सर मग तेव्हा खूप असं दुःख होतं सर आणि फील अलग होतं सर त्या टायमाला असं वाटतं यार जर आपण बारा महिने जर ड्युटला असतात तर आपल्याला मानसन्मान भेटत समाजात सर अंगावर वर्दीसुद्धा असून आम्हाला मानसन्मान भेटत नाही हो सर आता माहीत नाही याचे कारण मागाचे कोण आहेत काय आहे असं प्लीज सर, सर आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे सर शिंदे साहेब फडणीस साहेब पवार साहेब आम्हाला तुमच्याकडून मागणी आहे सर आमच्या इच्छा ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा सर मान्य पगार आम्हाला जास्त देऊ नका कारण की जो आम्ही भरती झालो ना त्या पगारच्या अपेक्षा झालो नाही सर त्या टायम रोजच काय होतात तीनशे रुपये चारशे रुपये रोज आम्ही भरती झालो सर पण जेव्हा अंगार आमच्या वर्दी आली ना तेव्हा आम्हाला फील इतकं मत झालं यार सर कोणत्या खात्यामध्ये जो माणूस भरती होतो ना सर एक अलग ताकद येते सांगा जे वर्दी घालून की आता काहीतरी नवीन शिकायला भेटन आपण काहीतरी नवीन करतो काहीतरी नवीन बघायला भेटन पण सर होमगार्ड खातं असं आहे सर की ह्याला कोणी विचार झाले सर हे संपण्याच्या मार्गावर आलं सर का आमच्या लोकांची इतकी हॅरासमेंट होती सर की सर सांगण्याची गोष्ट आहे सर आज आम्ही व्हिडिओ तुमच्या पण पोहोच नाही पोहोच माहीत नाही सर पण प्लीज तुमच्या तिघांना हात जोडून विनंती आहे सर की प्लीज आमच्या होमगार्ड खात्याचा विचार करा सर होमगार्ड खात्याचा विचार करा